हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर ताईनो दुपारची वेळ झालेली आहे, म्हणजे नाही म्हटलं तरी 2:30-3 वाजलेले आहेत ना सकाळचं ना संध्याकाळचं. दुपारी बघा तर आत्ताच मी दुकानातनं जाऊन आले, म्हणजे छोटं मोठं फार इकडं तिकडं आपलं काहीतरी संपतंच. तर आज थोड्याफार रेसिपी पण तुमच्याशी शेअर करते. आता बघा शाळा सुरू झाल्या आणि पाऊस पण सुरू झालेला आहे. मुलं शाळेतनं आली की थकून भागून येतात, भूक तर लागलेलीच असते, अतिशय भूक लागलेली असते. खायचं असलं थोडं तरी मुलांना असं कधी दुपारी एकदा कधी त्यांच्या टिफिन म्हणजे लंच टाईममध्ये त्यांनी लंच केलेला असतो, टिफिन खाल्लेला असतो, त्याच्यानंतर मुलं मग नाहीतच खात. आणि त्यात माझी तर बघितलं तुम्ही बस न येतात जातात, त्यामुळे खूपच वेळ जातो त्यांचा तसा बघायला गेलं तर आदिती अनुष्काचा. आता तर पहिली 4:30ला बस येत होती, आता ती पण नाही, 4:45 वाजता. तर सकाळी 9ला एकदा त्या गेलेल्या असतात. मग आल्यानंतर काहीतरी मुलं खायला, आणि माझीच काय सगळ्यांचीच मुलं असतात की खायला काहीतरी आल्या आल्या दारातच म्हणतात भूक लागली खायला दे असं. तर आम्ही तर जास्त करून ना बाहेरचं कधी आणतच नाही, जे काही असेल ते घरातच असतं. तर आता म्हटलं चला रवा लाडू बनवूया. तर आत्ताच रवा घेऊन आले मी, दुकानातनं संपलेला होता घरातला. तर बरोबर ताईंनो 1 किलो रवा आहे, किलोच्या प्रमाणात आणलाय, पण ना मला वाटीनं प्रमाण समजतं साखरेचं, त्याच्यामुळे मग मी मोजून घेते. आणि कधीही कोणती गोष्ट किलोने घेण्यापेक्षा ना वाटीने पेल्याने मापून घेतलेली म्हणजे बरी पडते. तर आता इकडे मी 4 वाटी ताईंनो रवा घेतलेला आहे. तर आधी म्हटलं ठेवावा आणि परत बघितलं तर म्हटलं नको, मग करायचे तर भरपूर करावे म्हणून म्हटलं 4 वाटी घेवावा. तर आधी 3 वाटीच मी घेतलेला, तर नाही 4 वाटी बरोबर रवा, म्हणजे 1 किलोतला बघितलं थोडंसं राहिलं, तर 4 वाटी रवा घेतलेला आहे. आणि तूप मात्र नाही ते आपण अंदाज पंचे टाकायचं आहे. तर या पद्धतीने रवा लाडू तुम्ही करून बघा, नेहमी बघा बऱ्यापैकी फसतो, पण ही रेसिपी सोपी आहे, फसणार नाही. तर रवा आधी कोरडाच एक 10 मिनटं भाजून घ्यायचा किंवा 5 मिनटं भाजून घ्या. 5-10 मिनटानंतर ना जसं तूप लागेल ना तसं घाला. तर आता 4 वाटी रवा घेतला आहे ना मी, नाही म्हटलं ताईंनो तर मी तीच वाटी प्रमाण जर सांगायचं म्हटलं तर तेच वाटी 1 वाटी तूप मला इथं लागलेलं आहे. जास्त पण तूप रव्याला खपत नाही, म्हणजे रवा तर असा मऊसूद झाला पाहिजे. आणि या पद्धतीने ना बारीक मोठा गॅस करत आपल्याला ना जवळजवळ 25 मिनटं रवा भाजून घ्यायचा आहे. गडा लावून अगदी 20-25 मिनटं रवा भाजला ना आणि करपवायचा नाही आहे, असा पांढरा खरपूस झाला पाहिजे, वास पण सुटला पाहिजे, अशा पद्धतीने बघा भाजून घ्यायचा आहे. तर आता तूप मी बरोबर तेवढं वाटीभर घातलं आणि रवा पण छान भाजून झाला. तर रवा भाजला कसा बघायचा, तर आपल्या हाताला त्याचा चटका लागला पाहिजे ताईंनो. पातेलं गरम गरम होतं पण ना आतली जी काही वस्तू आहे त्यातला पदार्थ तोही गरम झाला पाहिजे. मग तसं मी हात लावून बघते, आपल्या हाताला जर रवा भाजला म्हटलं की रवा चांगला भाजलेला आहे. तर रवा एक 20-25 मिनिटात भाजून घेतला. आता बघा साखरेचं इथं थोडंसं दाखवायचं राहिलं बरं का ताईंनो, स्किप झालं. ज्या वाटीने मी रवा घेतलेला ना त्याच वाटीनं ना मी 3 वाट्या आणि वरती थोडीशी अशी साखर घेतलेली आहे, म्हणजे एक मूठभर टाकलेली आहे. 4 वाटी रवा आणि 3 वाटी साखर या पद्धतीने घ्या, वरती नाही घालायची, 3 वाटी साखर बरोबर आहे. तर आता बघा पाक करायचा नसतो ह्याला, तर साखर बुडेल इतकंच मी पाणी घातलेलं आहे आणि ना ढवळून ढवळून सगळी साखर वितळून घ्यायची आहे. तर आपल्याला काय हा बुंदीचा लाडू नाही आहे काय नाही आहे. रव्याच्या लाडूला असा एक तारी पाक किंवा कोणत्याच पद्धतीचा पाक ताईंनो करायचा नाही. तर इकडे बघा पाक कसा बघते मी, असं बघायचं. हा बघा शेवटचा जो टिपका आहे ना तो स्लो पडला किंवा थोडासा त्यानं लेंथ धरली की समजायचं पाक तयार झालाय. तर रव्याच्या लाडूला असा जेव्हा आपण पाक करतो ना तेव्हा मग रव्याचा लाडू मऊ होतो आणि फुलतो सुद्धा चांगला. एक तारी पाक किंवा पुढे जाऊन द्यायचा नाही आणि कच्चा पण ठेवायचा नाही, नाहीतर लाडू बसत नाही. तर आता पाक तयार झाला की लगेच गरम पाकात जो काही भाजलेला रवा आहे ना तो टाकून घेते आणि सगळं चांगलं मिक्स करायचं आहे. तर व्हिडिओ करण्याच्या नादात माझ्याकडून इथं वेलचीची पूड टाकायची राहिली तर ती तुम्ही टाका, बेदाणे मात्र मी टाकले. आणि आता बघू शकताय परफेक्ट ताईंनो हे प्रमाण झालेलं आहे. 4 वाटी रवा आणि 3 वाटी साखर, बस एवढंच. आणि बघा आता तुम्हाला वाटत असेल की हे पातळ झाले, तर नाही, रवा लाडू करताना हे पहिल्यांदा असंच बॅटर होतं. जसजसं ते गार होईल तसं तसं मग ते पाकात रवा फुलतो आणि परफेक्ट असं म्हणजे ते छान होतं, म्हणजे लाडू बरोबर बसतो. तर अशा पद्धतीनेच मी नेहमी रव्याचा लाडू करते, तर माझा चुकत नाही, कडकसुद्धा होत नाहीत, मऊसुद्धा नाही, बरोबर लाडू होतो. दुसऱ्या दिवशी आता मी तुम्हाला दाखवते आणि बांधल्यावर तुम्हाला समजेलच. लाडूचं सगळं झालं बघा. अगदी खरं सांगू का, झटपट अर्ध्या तासात म्हटलं तर हा लाडू होतो. कमी खर्चात पौष्टिक गोष्ट घरात होते म्हणजे मुलांसाठी. तर आता दुसरा एक स्नॅक्सचा पदार्थ ताईंना मी इथं दाखवते. अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, त्याच्यात ना लाल मिर्च पावडर टाकलेली आहे आणि जिरे आणि ओव्याची पावडर करून घेतलेली आहे ताईंनो ही, तर ती थोडी टाकली, मीठ चवीपुरतं टाकलं आणि बस. तेलसुद्धा आता गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान कडलं की थोडीशी कसुरी मेथी तेलात टाकली आणि याचा तडका मैद्यामध्ये दिलेला आहे. तर ह्या आहेत ताईंनो तिखट शंकरपाळ्या. तर तिखट शंकरपाळ्यासुद्धा पावसाळ्यात बघा मुलं आल्या छान वाटतं पोरांना, थोड्याफार आणखीन स्नॅक्स म्हणून थोड्याशा एका साईडला डब्यात दिल्या तरीसुद्धा मुलं जरा दुपारच्या जेवणाबरोबर खाऊ शकतात किंवा घरी आल्या आल्या. आता हा मैदा सगळा आहे ना तर तो सगळा असा मळून घेतलाय, घट्टच मळायचा आहे ताईंनो, जेणेकरून का त्याच्या ज्या शंकरपाळ्या आहेत ना त्या अशा खुसखुशीत होतील. आणि झालं एक 5 मिनिटात तर हे पीठ मळून पण झालं आणि आपल्याला आता हे 10 मिनिटं रेस्ट करायचं, काही दुसरं घालायचं नाही. तुम्हाला आवडत असेल ह्याच्यात तर तीळ वरून खसखस लावा, पण ते काय मऊ पडतात तीळ खसखस नकाच टाकू मी म्हणेन, फक्त एवढंच टाका, लाल मिर्च पावडर, मीठ, बस झालं आणि नुसता मैदा. तर आता बघा एकदम अशी पातळ पोळी किंवा चपाती अशी लाटून घ्यायची, एकदम पातळ लाटायचे जेणेकरून ना त्या ज्या शंकरपाळ्यात ना एकदम खुसखुशीत, आपण पहिल्या खायचो बघा लाल तिखट लागायच्या बरणीतल्या 1 रुपयाच्या 5 अशा मिळायच्या, त्या टाईपमध्ये ह्या लागतात. तर कशी साईज बघा, आता तुम्हाला जसं कट करता येतं तसं करा. मी जे कापणे आपण कापतो ना तशा टाईपमध्ये बघा केलेल्या आहेत आणि खरंच खूप टेस्टी झालेला. कसुरी मेथी अवश्य घाला ताईंनो, एक वेगळीच टेस्ट येते. तेल पण छान तापले आणि एक दोन अशाच मी चपात्या लाटून घेतल्या, पिठावरतीच लाटायच्या गव्हाच्या, म्हणजे छान पातळ अशी लाटता येते आणि खुसखुशीत पण होते. या पद्धतीने बघा छोटाच गोळा मी घेतला पण ना त्याचं इतकं मोठी अशी पातळ चपाती लाटून घेतली आणि या पद्धतीने कट करून घेतलेले. तर असे पदार्थ घरात मुलं आल्यावर मोठी पण खातात, लहान पण खातात, सगळ्यांना आवडतो. आणि माझ्याकडे तर बारमाही लाडू चिवडा असं असतंच. बाहेरचं काय खाण्यापेक्षा मी म्हणजे जास्त ह्यालाच मी हे प्राधान्य देते की घरातल्या गोष्टी ज्या आहेत ना त्या हे करायच्या. आता पहिल्यांदा तेल कडकडीत तापवून घेतलं आणि नंतर बघा गॅस बारीक केला. पण असं वाटतं की चटकन आपण काढायचं, तर चटकन ताईनो काढायचं नाही, मऊ पडतं. चांगलं तळून घ्यायचं, 5 मिनटं तरी एक घाणा असा तळून घ्यायचा, गॅस बारीक मोठा बारीक मोठा करत अशा पद्धतीने कलर आला पाहिजे. आणि बघू शकताय लगेच तेलात टाकले आणि वरती आले, म्हणजे इतके खुसखुशीत झालेत ना, मस्त असे झालेले. आणि हा स्नॅक्सचा आयटम मॅगीपेक्षा किंवा दुसरं असं काय पण करून देण्यापेक्षा मुलांना हे सगळ्यात बेस्ट आहे म्हणेन मी. मैदा असला तरी पण आपण घरात बनवलेलं हायजेनिक आहे, स्वच्छ आहे. बाहेरचं ते पॅकेट फूड तर मुलं खातातच, मग त्याच्यापेक्षा थोडाफार जरी घरात मैदा वापरला आणि स्वच्छतेनं असं केलं तर काय बिघडते. तर या पद्धतीने बघा सगळं मी असं करून घेते. अर्धा किलोच सांगते ताईंनो, भरपूर झालं बरं का, म्हणजे एक 8 दिवस तरी नक्कीच जाईल. आता मोठी माणसं वगैरे खाणारे असेल तर असलं चटपटीत पावसाळ्यात लगेच संपतं, पण तेच मी म्हटलं की मुलांना मोठ्या माणसांना बाहेरचं देण्यापेक्षा कधीही हे दिलेलं चांगलं. आणि मी नेहमी सांगते की आम्ही खेडेगावात राहतो, शहरात कसं मुलं स्वतः जाऊन कुठे पाणीपुरी खाऊन ये, भेळ खाऊन ये, वडापाव खाऊन असं करतात, पण आमच्यात तसं नाही आहे. आम्ही गावाकडे राहतो, कुठे एखादा स्टँडवरती असेल नसेल ते पण मला माहीत नाही, पाणीपुरीचा गाडा असतो की नाही आमच्या गावात. पण म्हणून तर मग मुलांना दुसरं काहीच नाही. आणि असं नाही की शहरातल्यासारखं नाही, खेडेगावात खरं सांगते ताईंनो जर असं वेगळं पडतं की असं स्वीट्सचं दुकान आहे बाबा, जाऊन स्वीट्स आणले मुलांना, सारखं घरात ते भरगच्च असं बेकरीतलं खाणं वगैरे तसं नसतं. त्याच्यामुळे हे पदार्थ करणं मला बरं पडतं. तर आता एक चंपाकली बघा शेवटची आहे, ती मला ट्राय करायची होती, मी बऱ्याच ह्याच्यात बघितलेली आणि सोपी होती आणि अशीच बनवतात बरं का. म्हणजे ओटी भरणाला वगैरे बघा आता देतात हे असलं बनवून, ते समोर मांडतात ना त्याच्यात, तर तेव्हा मी बघितलेलं होतं कुठंतरी आणि मस्त अशी बघा ही चंपाकली झालेली. आणि तुम्ही बघू शकताय त्यांना ह्या ज्या कापण्या आहेत ना एकदम खुसखुशीत झालेत. तुम्हाला जर कापण्या करायच्या नसतील, छोट्या छोट्या पुऱ्या जरी ह्याच्या केल्या ना पण त्या मऊ होतात. हे मात्र ना प्रवासात वगैरे न्यायला, आणि खरंच सांगते इतकं टेस्टी झालेलं, हे सगळ्यांना आवडलं बरं का अशा पद्धतीने. तर इकडे बघा चंपाकलीसुद्धा तयार झाली म्हणजे तळून. आणि ही खरंच मी पहिल्यांदा आणि एकच शेवटचं बघावं म्हटलं, पण ती छान झाली बरं का. मग आधी तिला तर खूप जास्त आवडली. आता बघू शकताय ताईंनो, जे आपण रव्याचं दुपारी करून ठेवलेलं ना, आता बघा 1-2 तासानंतर अजून गार झालं नाही बरं का, म्हणजे कोमट असं लागतंय, पण परफेक्ट बघू शकताय ताईंनो, अगदी परफेक्ट लाडू बसतोय. मी एका हातानेच बांधलेला आहे आणि जसजसं हे पूर्ण थंड होत जातं तसं तसं अजून अकसून बघा ते म्हणजे येतं, लाडू येतो. आणि या पद्धतीने बघा मी लाडू सगळे बांधून घेतले. तर 1 किलोत बरेच लाडू होतात. माझं हे नेहमीचं प्रमाण आहे, मी केले तर 1 किलोचे करते, म्हणजे निदान ते 8-15 दिवस तरी पुरतात. अशा पद्धतीने बघा लाडू मी सगळे बांधून घेतलेले आहेत. एकदम मऊ सूद लाडू होतो, कडक होत नाही आणि तो अगदी पण मऊ नाही की तसा बघा असतो ना ते कच्चं कच्चं लागतं किंवा ते शिरा बांधल्यागत तसा नाही बघा. या पद्धतीने अगदी छान लाडू झालेले आहेत. मात्र माझ्याकडं ह्याच्यात वेलची पूड घालायची राहिली, तुम्ही करणार असेल तर घाला आणि करून बघा, मस्त असे लाडू होतात छान. तर इकडे बघा हे पण मस्त खळखळ असं वाजतंय आणि छान दोन्ही पदार्थ झाले. त्याच्यानंतर आता बघा हे सगळं माझं होतोपर्यंत ताईंनो आदिती अनुष्का आल्या स्कूलमधनं, नाही म्हटलं तर हे आता 5:15चं टायमिंग आहे. चला म्हटलं अजून भांडी पडलेत, सगळं पडलेत, पण भांडी आता रिकामी करायची चालले. म्हणजे आता आदिती अनुष्का आले, डबे टिफिन सगळं रिकाम करून एकदाच झालं की झालं. आणि आल्या आल्या बघा हातपाय तोंड धुतले आणि <laughs> मी आदितीला म्हटलं अगं ती चंपाकली ठेवायची ना दाखवायला पप्पांना इथे कशी केली, मग झालं एकच बनवलेली. तर ती म्हणली नाही मला पाहिजेल आहे. मग तिनं ते खायला घेतलं आणि बघा इकडे ती खात बसली तोपर्यंत मी बाकीच्या गोष्टी आवरून घेते. तर आज बऱ्याच गोष्टी ताईंनो धुतल्या होत्या, म्हणजे सकाळी आजचं रुटीन खूप जरा आज खरंच जास्त कामं झाली सगळीच. बेडशीट वगैरे सगळ्याच गोष्टी आज कवर सोप्याचे हे ते सगळं धुवून टाकलेलं होतं. चला म्हटलं ते पण सुकलेलं लावून टाकावं, ज्या त्यावेळी जी ती कामं केलेली बरी पडतात. आणि आताचं थोडंसं रुटीन बघा बदललेलं आहे, म्हणजे आधी ते अनुष्का आल्यानंतर त्यांचा होमवर्क वगैरे असतो, सगळं असतं, त्याच्यामुळे पटपट ही कामं उरकून घ्यावी लागतात. मग आता आदिती बसले खात, अनुष्का लाडूसाठी बसलेली, पण लाडू अजून जरा थंड व्हायचा होता. मग तिला म्हटलं देवा पुढं ठेव, नैवेद्य दाखव आणि तोच लाडू तू खा. तर तिखटाचा काही नाही दाखवला, पण गोडाचा नैवेद्य दाखवला. तर मी तेच तुम्हाला मगाशी म्हणत होते की गावात असं आमच्या म्हणजे आमच्या मुलांना असं बाहेरचं शक्यतो खरं नाही मिळत. आणि आज तुम्ही बघता व्हिडिओमध्ये कधी आम्ही कधीतरी बाहेर गेलो तर कधी हॉटेलमध्ये जेवायला वगैरे जातो, नाहीतर असं बाहेरचं असं म्हणतात ना सारखं वरचं खाणं जे असतं ना ते जास्त घरात मी सगळं करते, आमच्या घरात सगळं बनवलेलं दिसेल तुम्हाला, पण ना विकतचं बेकरी फूड आणि मॅगी ह्या गोष्टींना अजिबात एकदम नाही. मी बाहेर गेले की चीज, पनीर या गोष्टीसुद्धा ताईंनो सगळं घेऊन येते. घरात बघता तुम्ही सगळं असतं, काही नाही असं नाही, पण मी ते स्वच्छ हायजीनमध्ये सगळं घरात बनवते. त्याच्यामुळे ना पदार्थ बनवून बनवून मला हाताखाली गेले, त्यामुळं एखादी नवीन जरी रेसिपी मला ट्राय करायची असली तर शक्यतो करून माझ्याकडून ती चुकत नाही, मला जमते बघितली जरी एकदा. ते हेच कारण आहे की घरात सगळं करणे. वडापाव असो काय असो सगळं मी घरात बनवते. बरेच पदार्थ मी रेसिपी तुमच्याशी शेअर करते. तर ते हेच कारण आहे की गावाकडे राहत असल्यामुळे असं बेकरी फूड वगैरे घरी येत नाही आणि तेच चांगलं आहे. आणि मग मुलांना पण तशीच ताईंनो सवय लागलेली आहे घरचंच खायची, बाहेरचं एका पॉईंटला मुलं नको म्हणतात. म्हणजे असं घरात बर्फी वगैरे जरी मुलांना आणून दिली ना तर ती एखादी दोन खातात आणि परत त्यांना तेलकट लागते कशी तर गोड लागते, मग ते जास्त खात नाहीत. तर ते सगळं झालं. आणि बघा थोडेसे चिरमुरे होते तर त्याचीसुद्धा मी भडंग केली, तर ती दाखवायचीच लक्षात नाही, चटकन फोडणीला मी टाकली, थोडंसं तेल टाकलेलं म्हणून. काही नाही, फक्त कढीपत्ता, शेंगदाणे आणि लसूण ठेचून त्याच्यात टाकला, लाल मिर्च पावडर आणि मस्त अशी टाकली. आता फायनली बघा ताईंनो सगळा माझा भांड्याचा जो गराडा होता ढिगारा, सगळी भांडी घासली, गॅस ओटा पुसला, सगळं डब्यात भरून ठेवलं. म्हणजे थोडा आता पाऊस पडतोय, मग ते स्नॅक्स जे केलेलं म्हणजे तिखट शंकरपाळी ते सगळं ठेवून टाकलं. सगळ्या घरातले कचरा काढला, बाहेरचे कपडे भरले, दारातलं लुटून झाडून झालं, सगळे डबे सगळं घासून A to Z कामं माझी 6:30पर्यंत आता झालेली आहेत. आणि मी स्वतःसुद्धा आता फ्रेश झालेली आहे. आणि तोपर्यंत मग मी आधी ते अनुष्कालासुद्धा अभ्यासाला बसवलेलं होतं, जेणेकरून म्हणजे परत संध्याकाळचा स्वयंपाकच आहे. आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाचं रुटीन बदललेलं आहे. जे काही संध्याकाळी जास्त हेवी खाणं जे चालू होतं ना ते सगळं बंद केलेलं आहे माझ्यामुळं. आता सगळ्यांनाच तसं हे केलेलं आहे. तर आता 6:30चं टायमिंग आहे, 6:45चं ताईनो. पण पाऊस पडून गेल्यानंतर पुन्हा एकदा तसा उजेड पडतो, तसाच पडलेला आहे बघा. तर आता इकडे आदिती अनुष्काचा होमवर्क चालू आहे आणि रोजच्या रोज मी त्यांच्या वह्या चेक करते, पुस्तकं चेक करते, का तर व्यवस्थित ठेवलेत का नाहीत. आपण आपलंसुद्धा कर्तव्य आहे बघणं, म्हणजे नुसतं अभ्यासाला बसवणं हे नाही तर सगळ्या वह्या चेक करणं, ते पुस्तक कसे वापरतात, बेसिक सवयीसुद्धा मुलांना किंवा मॅनर्स असणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. आणि चला मी व्हिडिओचा इथंच एंड करते. सगळ्यांना.